नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान नुकतंच राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर तसेच संबंधित ठिकाणावर ईडीने छापेमारी केली आहे. यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून सातत्याने सरकारविरोधी आक्रमक भूमिका घेत असलेल्या रोहित पवारांवर झालेल्या या कारवाईनंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी पक्षाकडून पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्या एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलत होत्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या, ईडी आणि सीबीआयने टाकलेल्या धाडीतील पंच्याण्णव टक्के लोक विरोधी पक्षातील आहेत. त्यामुळे छापेमारीचे आम्हाला आश्चर्य वाटत नाही. ही पहिली वेळ नाही. यापूर्वी माझ्या बहिणीच्या घरावर ईडीची छापेमारी झाली आहे. आता रोहित पवारांवर ईडीची छापेमारी होत आहे. बारामतीमधून लोकसभा मतदारसंघातून शरद पवार निवडणूक लढणार असल्याच्या चर्चेवर प्रतिक्रिया देताना मिश्किल टिप्पणी करताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, बारामती हा माझा मतदारसंघ नसून कुटुंब आहे. पंधरा वर्ष झाली मी बारामती मतदारसंघात काम करत आहे. बारामतीतील जनतेने माझ्यावर विश्वास टाकल्यामुळे आयुष्यभर मी त्यांची ऋणी राहील. त्यामुळे माझे तिकीट कापण्याचा का प्रयत्न करत आहात? एवढंच नाही तर भाजप पक्ष मुद्दामपणे सूडबुद्धीने विरोधी पक्षातील नेत्यांवर ईडीने कारवाई करत आहे. त्याचबरोबर ईडी आणि सीबीआय या यंत्रणेचा भाजप पूर्णपणे चुकीचा वापर करत आहे, असा हल्लाबोल देखील सुप्रिया सुळे यांनी केला आहे.